अगं ओके, एव- एवढा आहे ना ते आहे ना अं, मुकी माऊस आलत, मुकी माऊस आलत बर का.
ए सर बाजूला कोणी.
अं, आपण विचारलं तर म्हणतात घ्यायचे पण.
चला नमस्कार सगळ्यांना नमस्कार. गेलतो पोरीला घेऊन भावानं म्हणून गावात, म्हणजे जत्राला जत्राला. ही काय मागाशी मिरची नीट करता करता शिवण्या लागली रडायला. काय जत्राला न्यायचं म्हणलं तर शिवण्या ही झाली ना. हा बघ आता टोम्या कसा मुळा याला आलाय जरा मुळा याला. हा मालकाच्या माग कसा लोंढा गोळा लागला हाय का पाहिलं का आता? ए चल मा माग सरक तिकडं. तुला जत्रेला नाही न्यायला पाहिलं होतं बरं का तुला जत्रेला बी, पण तुला नाही नेलं जाऊन दे आता काय.
गुलाबाचं फुल आणलंय, गुलाबाचं फुल मला
माग सर माग सरला का तू?
दाजीनं तुमच्या.
तर बायकोला गुलाबाचं फुल आणलंय बाबा बहिण मी डोक्याला लावायला. हा परत अजून काय काय पोरींना
वाळणार नाही काहीच नाही.
आख्या उन्हात वाळणार नाही, आख्या कडक उन्हात वाळणार नाही.
पोरींना बरीच खरेदी केली बरं का मी. अरे तू माग सर ना आला का? तिखट ही तिखट मग रातभर बोंबलत बसली उगं मोकार.
पुढं सर, पुढं सर.
सर सर माग
त्याला उलट ऐकाय येतं माग सर.
अरे उलट माग सर म्हणलं की पुढं पुढे येत असं पुढं पुढं.
आयो
अरे बॉल आणला पोरींना बॉल.
जा जा तिथं तू उभा राहा, तिथं उभा राहा.
परत बायकोला एक टिकल्याची डबी आणली, पण ते जरा कसा थोडा गोळ झाला.
बॅडमिंटन आणतं का आपण?
एक नंबर झिरो नंबर आणाय पाहिजे, एक नंबर चालले.
झिरो एक आणाय पाहिजे होत.
अर गेला तिकडे दोका.
टोमे टोमाला लागून तिकडे गेला.
हा शिवाने लईच मजा केली राहत असलं जम्पिंग डम्पांग काय पाय रे
जम्पिंग जपांग
झिरो एक, झिरो एक आणाय पाहिजे होती, झिरो एक.
झिरो एक ना.
काय बसली शिवनी?
तिकडं तिकडं हो तिकडं.
जम्पिंग जपांग.
तू म्हणली एक.
बरं ती गळ्यातलं बी आणलंय तुला शिवाने ती पिलू थोडे गळ्यातलं शिवाने.
का दिसलं का?
आता तुम्हाला भावानं बहिणी इतक्या लांबून काय दाखवता नाही यायचं बरं का. एक गळ्यातलं आणलं तिला.
बघू मला बघू द्या, बघू द्या, इकडं द्या.
हा
आई पण मी एकच आणलं
बघा इकडं
हा
तिच्यासाठी.
काय कलर जाईल ह्याचा नसता.
बघ की गं मम्मी, मला आणलंय त्या आपेनी चॉईस करून वेगळं, त्यासाठी भारी भारी आणलंय,
नाही कलर जात नाही त्याचा.
हा
त्यासाठी दहा रुपयाचा खेकडा आणलाय तसला आणि मला पाच रुपयाचा आणलाय.
ती वीस रुपयाचं होतं चेन.
अरे तसं नव्हतं, तसं नाही झालं. ती आम्हाला एकच घ्यायचा होता. ती म्हणली काय सुटच नाही ते, म्हणून ती म्हणली पाच
मम्मी ते असं आहे का का असं आहे?
सुट्टच नसतात यात्रेत, सुट्टेच नसतात यात्रेत.
रुपयाचा घ्या. हा हा ना.
ती पुढचं वस्तू द्यायची असते त्यांना म्हणून हे सुट नसते.
तर जाऊ द्या बाबा ना बहिण, कसं आहे आपल्या गावातली जत्रा असते छोटी आणि मस्त मग एन्जॉय तिथं हिडू काढायला बरं का मला, पण काय सारी गाणी फिणी नुसता आवाज चाललेला नसतात, त्याच्यामुळं नाही बरं का.
मम्मी
म्हणलं चला जाऊन दे आता. आणि हो का म्हणजे पिलूला मस्त म्हणलं तर चल जाऊ दे हाय का नाही, जत्रा वर्षातून एकदाच असती.
तसं नाही,
पण पिलू
जाऊ द्या, मला दिल्यात पैसे साचून ठेवल्यात,
हा
असं आहे ते.
मला दिलेत पैसे साचून ठेवल्यात.
असंच आहे.
पण पिलू बाबा ना बहिण माझ्यासारखं काम आहे तिचं. तिला म्हणजे असं बुवा जायचं जत्रेत इकडं तिकडं फिरायला अजिबात
अगं महाग नाही ती,
तिकडं बघ ती किती
म्हणजे ही नाही,
मला आवडतच नाही.
छान दिसते.
आवडत नाही. मला बी तसंच आहे.
असं आहे.
मला असं जत्रेत कुठं काय घ्यायचं काय करायचं हिंडायचं असलं अजिबात आपल्याला आवडत नाही.
अगं पुढं असते ती.
शौकीन कोण आहे माहिती आहे का? बायको.
वर लावतो
ही शिवन्या, हे तीन, ही तिघ जण शौकीन आहे जत्रेत इकडे तिकडे फिरायला.
ती बी मग हल्ले का नाही?
आपण नाही बाबा, आणि आपण स्वतःला काय घेत बी नाही तरी मला.
काय घ्यायचंय तुम्हाला?
हा?
काय टिकल्या नखपालीच घ्यायची होय?
अरे नाही नाही,
काहीच नसतंय बाबा तुमचं तर त्या
गॉगल होता.
अरे आम्हाला गोगल असतोय, मला पी अपूर्वा म्हणले गोगल.
आता काय दुसरे काय अं, पोरींच्या बाप अं, जत्रात खरेदीच करत हिंडत्यात आणि तुम्ही हिंडत नाही. काय तर आहे मोठी एक
मम्मी
ते श्रीगोंद्याच्या यात्रेत येतं सगळं
गुलाबाचं फुल आणलं तर काय
मम्मी औ
विकाय.
अं, बाता हाणाय लागल्या तर या.
मम्मी औ
हो बाबा, श्रीगोंद्याच्या यात्रेत येतं सगळं विकाय, टोप्या बिप्या सगळे.
हा हा तिथं येतं काय बी येतं सगळं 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 सगळं.
पण तिथं सगळं स्वस्त असतं.
आता मी चाललं तर माझ्या डोक्यात गॉगल घ्यायचा बरं का आपल्याला, पण म्हणलं काय आहे म्हणलं गॉगल नको परत, म्हणलं लय माग, अहो लय माग सांगत येत शंभर अन दीडशे अन शंभर अन दीडशे.
मी म्हणलं होतं यो
हा एवढी किंमत. आता ह्यो बॉल घेतला, याचीच किंमत सांगितली सत्तर रुपये म्हणे, साठ रुपये किंमत सांगितली बॉलची.
मम्मी बसलेली खेळत.
हा
आणि ती किती रुपयाचं? वीस रुपयाचं आणि ती
काय तीस रुपयाचं ती, परत ती बॉल त्याला बळच मी चाळीस रुपयाला आणलाय त्याच्याकडून, ते साठ पन्नास रुपये म्हणायचा.
नाही, तीस रुपयाचं. आणि ती बळच वीस रुपयाला आणलंय. <laughs>
हा दहा दहा रुपये कमी का त्याला म्हणलं काय आता जत्रा संपले तर जमायचे ना, अजून तुम्ही अर्धा पाऊण तास थांबणार, गेलं संपलं, द्या म्हणलं आता कसं आहे.
किती फुग निघतात, किती फुग निघतात का नाही आता किती.
हं?
पण ते आजोबा गरीब होते.
हम्म दिलं लगेच त्यांनी होय.
हा, ते म्हणले आम्हाला बी परवडत नाही पण तुम्हाला देतो.
हम्म ती बी कसं आहे भावानं बहिणीनं पोटासाठी वन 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 ही बाजार ही ही जत्रा ती जत्रा सारखं फिरावं लागतंय.
बघू काय आणतं ते.
लय फुग निघ. ऐ ऐ ऐ
शिवण्या आहे ना जत्राला नाही न्यायचं म्हणून मगाशी रडायला लागली होती बघा.
आ
काय फुग बघा आता ही फुग,
एवढ्या बॅगी होत्या बर का मम्मी हो, एवढी एवढीशा बॅगी हातावर त्या वीस रुपयाला होत्या.
आणि ती बावली विचारली तर शंभर रुपये सांगायला लागले बावलीच.
<laughs> एवढीच भावली एवढी.
हा शंभर रुपये जत्रा म्हणलं की लुटायलाच निघायच्यात म्हणा, नुसतं का डबली टिपली किंमत सांगायची बाबा.
मम्मीला लय आवडली. आणि ती पिपाणी होती तिथं डायरेक्ट पन्नासच रुपये सांगितले.
हा वाजवायला पिपाणी घ्यावं म्हणलं होतं एक.
<laughs>
शिवण्या झाली खुश होय शिवण्या लय तसल्या जम्पिंगच्या पांगण कुठं उडी आणि तसलं तीन त्यात लय शिवण्या बाबा काय बोलायचं नाही, निघाना बी बाहेर लवकर तिथून.
मम्मीला लय भारी दिसते.
दिसतंय ना.
हिरोईन ती हिरोईन.
हा, इकडून मोकळे केस तिकडून बांधलेले. अरे टोम्या बाजूला केला का?
तो काय मध्येच फार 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 करीत.
ए ए उडून जात.
एकशे मिरच्यात बॉट.
हा
म्हणलं फिशीन मिरच्याचे बॉल.
अहो काय झालं माहिती का, कालच्या धरून शिवण्या नटून निस्ती नटून जत्रा आताच नेत्यान मगच नेण्या नेत्यान.
काय
आता मागाशी मी तुम्ही बघितलं अं, खायला भरपूर असं घेऊन आलो ना मी, त्यावेळेसच आपल्याला लवकरच जायचं होतं जत्रेत फिरायला, पण हे म्हणले खायला आधी आणून द्या.
ती ना हवेत
हे चाप कुणाला आणला ग?
मला
तुला
बया
आई मला आणायचे होते ग लय, पण लई महागारी.
वई केवढ्याचा ग ह्यो?
दहा रुपये.
बया कशी चॉईस आहे.
कसाकडे ना
हा
कसाकडे
आणि तिला ह्यो आणला वय तो चाप.
दुकानात आहे ना, दुकानात दुकानात जरा म्हणजे चांगल्या क्वालिटीचं मिळतात ना. हे बाजारातलं जी जत्रातलं असतात ना चाप, ही जरा डुप्लिकेटच असतात, टिकत नाही ती चाप.
ती म्हणली की अं, बाळा घे ग घे, सुट्टे पैसे नाही तर घे घे बाळा घे.
मग बाळाने त्यो आणला वय पाच रुपयाचा.
मग पप्पा म्हणले घे, मग मी घेतला.
ती म्हणली ना दोनशे रुपयाला ते घे ग बाळा, हे घे म्हणली.
मग बाळ म्हणलं असतं माझ्याकडे आता दोनशे नाही तर मी घरून येते माघारी घ्यायला.
हाजरा आत्या होत्या, पण ती महाग सांगेन म्हणून आम्ही तिच्याकडे गेलोच नाही.
बघितलं का तिने आहे ह्या राहत्या इडे फिडे बघितलं तर आहे गय.
हा नाही नाही तिने आम्हाला बघितलंच नाही, नाही तर शंभर टक्के हाका मारल्या असती लगेच.
आम्ही तिथूनच महागारी फिरलो,
ए अरे मिरच्या तिखट बोल होईन ना देव
तिथूनच लगेच महागारी फिरलो आम्ही, बघितलंच नाही तिकडं परत.
जरा शिवणे आपल्याला पाणी आणि पियाला. हम्म
बसल्या बसल्या गोरखत नुसतं बाकीचं कसं त्यांना
मग तो आम्ही म्हणजे कसंही भावानं होय, आपल्या घरचा सदस्य आहे देऊ.
फ्रीज काढून आपलं पीठ काढून ठेवलं का?
दिवसभर झोप होतो आणि रातभर जागतोय राखाण करीत.
अपूर्वा चूल पेटव ग, चूल पेटव.
बाहेर होय गॅसवर पटापटा होते ना.
हा. अगं मला उभं राहू वाटेना, मला अवसान नाही, गळून गेली मी. जा.
गळून गेली सकाळ धरून तुकडा नाही खाल्लेला.
हा मग काय तर कुणी मला भाकरी सुद्धा करून घातली नाही. काय सांगायचं हाय ते
हम्म.
बघ बरं कसं दिसतोय,
बरं आहे. बघू मला माझं आबाळ
बघ ना.
बघून ते फुल बघून नाही इकडे कसले, मला मी बघितलंच नाही नीट.
लगेच घेतलं पप्पानी.
अयो माझ्या तर नरड्यालाच बसा नाही फुलपाखरू.
आयो
बघा आता बाबानं फुल आणलंय बायकोला, फुल डोक्याला लावायला फुल म्हणलं आता मग आपल्या इथं गुलाबाची फुलं येतात बरं का, पण तरी बी म्हणलं नाही चला म्हणलं कसं जत्रत जाऊन म्हणलं जरा
मला बसतय फुलपाखरू आवळलं नरड्याला माझ्या. आयो कंपनीनं कंपनीनं बारीक काढलं का काय साखळी, नरडा आवळलं माझं.
बायकोला म्हणलं फुल तरी न्यावं म्हणलं. हा धर ए धर
असं डोक्यात फसायचं. ऐ तू नको लावू, मम्मीला आणली ती.
आंबाड्याला चांगलं दिसतंय.
अगं तोडून काढते केस तर थांब गे.
आंबाड्यात घासायचं.
किती केस बघ. गुलाबाचं फुल.
शेपटाला लावायचं की.
जा ना जा. टोम्याला आधी दोन चपात्या कर तिथं गॅसवर पळ.
थांबा.
आता इथं बाहेर करायचं म्हणते ना का काढूनच करायचे नुसते?
नाही करायला लागत पोटा पाण्यात. ते टोम्याला आधी दोन चपात्या कर जा, जा पटकन.
अरे देवा, दोन बकऱ्या कुठं नाही इथंच करते त्यापेक्षा.
हा दिसतंय भारी.
त्याला भूक लागली वाटत.
मी इथं केलं तिथं केलं काय एकच.
ते काय गडीभर दम काढी ना ते होय. हा
तुम्ही खाल्लं भजी, त्याने काय खाल्लं?
आता खाऊ भजे खाल्लं का भज्याच सांगता येईल का मला त्यांना नेमकं?
तुम्ही पाहिला टांगटिंग, त्याला थम्सअप तरी आणला का तुम्ही? हे बर चूल पेटव चल.
आता ते थम्सअप पिन का तू आता?
बर्फाचा गोळा आलता, आईस्क्रीम आलेली.
बर्फाचा गोळा आणायचा मला.
अरे काय डोक्यातच नाही लागत.
अहो इथपर्यंत येऊस तर पिघळून गेला असता.
अरे मग तुला म्हणतो तर चल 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 का नाही आले तो मग?
काय घरात परातीत ठेवायचा इतक्या मोठ्या पाणी बर्फ तयार होईल, खसा खसा खिसायचा आणि साखरेचं पाणी करून त्यात बुडवायचं
अगं लय भारी होत ग, मला लय खाऊ वाटलेलं, पण मी म्हणलं मग पैसे खर्च होत्या.
खायचं. दही बोरा म्हणायचं
तो म्हणायचं ना खाल्ला असतं ना मग तिथं तुम्ही म्हणला असता तर लगेच घेतलं असतं मी. हा
दरड्याला आवळतय.
आणू कुल्फ्या जाऊन गावातून.
ती बर्फाचा गोळा ना
बर्फाचा गोळा नाही ना इथं मी.
इनकी ग्लास मध्ये देतात.
येतो की. हा
अगं नाही ते गलासात देत
ते देत ते.
द्या त्यात
ग बस. ए पेटव चूल. लईच मोरच राणा हाणायला मोकळ्या झाल्या.
आशिक बर का, ती गरज देतात त्यात, ती पाणी देतात आणि ना त्यात ती अंग करून खायचा.
तर कधी खाल्लं का?
हो का? किती दिवसातून मी नखपालीस लावली हाताला.
किती भारी दिसतंय.
हा
बघ ना माझ्या चॉईसची मी मम्मीला आणि आधी मम्मी
अगं बया याला लाव मग चल.
अगं ही म्हणत होती, मी म्हटलं मम्मी मम्मीला टिकल्याची डबी घे ना, ही म्हणत होती नको.
एवढीच मोठी टिकली आणले ती, एवढीच मोठी टिकली आणली.
तेवढी काय याची मोठी रे नेमकं बघ की उघडून एक बघ बरं काढून त्यातली.
मम्मी अखी म्हणा, मी म्हणत
एवढी
बघितली की मी.
होती
मग
आणली काय
मम्मी,
ते काय एवढी मोठी भली दांडी.
अय मम्मी
आता ही म्हणली एक नंबरची सांगितली मम्मीनी,
झिरो एक आणायची, बारीक असते ती.
मला माहिती ना तू कसली लावी ती, पण आता ही म्हणली नाही ना एक नंबर, म्हणलं बर. आणि ती बारीकच नव्हती त्याच्यात का बघितलं मी ते.
मम्मी
होती एक पण लाल होती ती.
हा लाल होती. नाही पण आपण दुसऱ्या याच्यात बघितलं असतं ना.
मम्मी आई म्हणत होती,
पण मम्मी म्हणली एकच नंबर लागतोय, मग मी आणला एकच नंबर.
आ, हिला किती वाढवायची आणि मम्मी म्हणत होते मम्मीने झिरो एक सांगितलंय, मम्मीने झिरो एक सांगितलंय.
अ, तुला माहित आहे ना मम्मी कसली लावते.
ती म्हणते गप्प बस, एक सांगितलंय.
असं ना. पण असू दे, तुझा बाप दिसला पाहिजे कपाळावर.
मग
ते एवढीच की काही नाही आता. पण भारी दिसन शिवून.
बया, ते लांब जातात तुझं.
वा वा, खरंच लय भारी दिसती. बघा हो पप्पा,
नाही का मोठी का लय मोठी.
पण भारी दिसती की.
बारीचं काय ते टिकली भलं जाणार मोठं तोंड दिसते. मापात पाहिजे,
केवढं टिपाडा एवढं दिसतंय का? हा टिपाडा एवढं दिसतंय का?
नाजूक नाजूक पाहिजे टिकली.
कशी आहे? नाही तीच म्हणलं भलं दांडग तोंड दिसतंय.
तिथं नाही दिसायला पाहिजे.
केवढं दिसतंय या बघुल्या एवढं दिसतंय का टिपाडा एवढं दिसतंय?
हं
इथं
टप्पा एवढं ह्या
टप्पा एवढं.
लावती नीट पाले. के- केवढं दिसतंय?
तुम्ही एक मला निहाळायला लागला आणि माझी पार करायला लागला. झोप लागली मला. काय झालंय काय ना, दोन तीन दिवस झाले लय झोपच मला लागली.
आता ती काय झालंय, दोन चार दिवस झालं, पाच सहा दिवस झालं सारखं ती ब्लाऊज दिवसभर आणि रातभर, आणि त्याच्यामुळं ती मग आता
मम्मी वांगण भात,
मी तर बोंबीलच करणार आहे.
मम्मी वांगण भात
कर बाहेर कर. ते नाही का तवा केलत तवा तायडा मावशी आणलेली.
बोंबील
हम्म बाहेर आपण खाल्लेलं बसून तिथं खाली.
मम्मी वांगण भात कर ना.
उरलंच नाही.
बघ आता जीव एक म्हणतंय वांगण भात करा, एक जण म्हणतंय कुठं काय दुसरंच.
ए, तिथं किती भारी केलत ग मम्मी. होय मम्मी, तिथं किती भारी केलत ना
हम्म हम्म.
काय हा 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 पण ती काय
तिथं पप्पा भिंत रचून तिथं खाली चूल.
मला
वरून पाला पडायचा ना
हे काय करायचे आता इथं?
मला मम्मी मला लाव ना,
ते काय तिथं बी आता शेडला तिथं हे करून करणार आहे मी.
पलीकडनं.
हा पलीकडच्या साईडला ते डस्ट नाही वय, तिथं एकसारखं असं खंदून घ्यायचं आणि तिथं करायचं असं.
हा स्वयंपाक करायला.
हा स्वयंपाकाला पेशल चुलीवर.
मी असं बांधणार आणि असं मारणार दोरा.
मला लाव ना मम्मी.
मम्मी मी असं बांधणार.
नाही आता टायम दे ठेवून आणा पाण्याचं बघायचंय. पोटाला भुका फिका लागल्या का नाही हिंडून हिंडून
एक
आपलंच आहे हे,
चल.
लाव की.
कुठं बी चूल मांडा.
आपलंच आहे हा, कुठं बी चुल मांडा.
हा, कुठं बी.
तिथं होतं काय बी घ्या दहा रुपये, काय बी घ्या पन्नास रुपये. मी म्हणलं होतं पप्पाला दहा रुपये मध्ये करा, पण काही गेलोच नाही परत आम्ही.
बरं चला बाबा बरं काय आता काय ही चाललंय मिरची निसायची झालं आता थोडीच राहिली काही.
तुला बसताय का ग?
ही केवढ्याच घेतलं?
काय माहित
ती वय चाळीस रुपयाला बॉल घेतला. हम्म. पन्नास म्हणतो होता त्यो होय साठ रुपये.
नाही साठ.
ती बी द्यायनाच मला नाही तेवढ्यात नाही येत मला. मग निघालो आम्ही परत मला नाही नाही घे घे.
अवघड आहे रे जत्रा जत्रावाल्याच.
मला बसते का इथे?
तुला बसती का ग?
काय माहित ग.
आता माझं नरड तर आवडलंच त्या कंपनीवाल्यांनी, माझ्या नरड्याच्या मापाचीच नव्हती काय.
थांब, मला बसते का बघू दे की. मला बसते का?
मोठी आणाय पाहिजे होती.
ते मोठ्या नव्हतं येत असले.
मला
ए पी के होत ना, पण मी नाही घेतलं. म्हणलं की अं,
ओय, मम्मीचा पी होता, मम्मीचा पी होता.
चला सगळ्यांना बाय बाय भावानं बहिण.
कुठे गेली ग चेन?
चालली आता तयारी स्वयंपाकाची होईन तयारी. आणि आला तर येईन व्हिडिओ.